आज महाराष्ट्रातल्या किल्ल्यांवर काय परिस्थिती चालली? छत्रपती शिवरायांना आपण आपलं दैवत मानतो, नतमस्तक होतो त्यांच्या समोर. तर किल्ल्यांवर होणारे हे जे हिरवे चादरांची जी काही नाटक चालू आहे, जिथे दिसतं तिथे हिरवे चादर टाकतात आणि मग तिथे आपलं आपलं सगळं आपले थडगे उभे करतात. हे कोणाची परवानगी आहे? कुठल्या इतिहासामध्ये लिहिलं आहे? अहो साधा काय चुकीचे बांबू तरी उभं केलं ना तरी पण आमचे ते डिपार्टमेंटचे लोक तिथे लगेच कारवाई करतात. केंद्राचं डिपार्टमेंट आहे, साधं एक काही छोटं, मला सिंधुदुर्ग किल्ल्यावर तिथे शिवमंदिर आहे, तिकडच्या लोकांनी आम्हाला येऊन विनंती केली की साहेब जरा इथे डागडुजीकरण करायचंय, आम्हाला जरा तुम्ही मदत करा. कित्येक महिने आम्हाला लागले केंद्रातून ती परवानगी मिळवण्यासाठी आणि मग काय काहीतरी आम्ही करू शकतो. मग आम्ही सगळे नियम अगर पाळायचे, आम्ही सगळ्या परवानग्या घेत बसायचे, आम्ही कागदपत्र लिहित करत बसायचं, मग काय ह्या लोकांचा काय अब्बाचा हा maharashtra आहे का जिथे जातो तिथे हिरवी चादर टाकताय? काय सातबारा लिहून दिलाय का त्या औरंग्याच्या नावाने, टिप्याच्या नावाने काय सातबारा लिहून दिलाय का? म्हणून आता काय आम्ही कुठलेही कायदा मोडण्याची भाषा नाही करणार, गरज नाही आता. आता आलोय सरकारमध्ये. अफजल खानाच्या वधाच्या निमित्ताने आमच्या महाराजांनी आम्हाला काय शिकवलं, पिढ्यानपिढी काय विचार दिले, ते युक्ती तिथे युक्ती आणि शक्ती तिथे शक्ती वापरा, हा संदेश आमच्या छत्रपती शिवरायाने आम्हाला देऊन ठेवलेला आहे. जेव्हा शक्ती वापरायची होती तेव्हा वापरली, आता सरकार म्हणून युक्ती वापरण्याचे दिवस आलेले आहेत. म्हणून तुम्ही आपले कायदे पाळा. जे काय बेकायदेशीर आहे प्रशासनाला सांगेन, डिपार्टमेंटच्या आमच्या लोकांना सांगेन, बेकायदेशीर गोष्टीला कुठलाही प्रोत्साहन देऊ नका. जे कायदे तुम्ही हिंदू समाजाला लावता तेच कायदे अन्य धर्माला लावले पाहिजेत. आमच्या मिरवणुका अगर दहा वाजेपर्यंत अगर चालत असतील तर मोहरमच्या आणि ईदच्या मिरवणुका पण दहा वाजल्यापर्यंतच वाजलं पाहिजे, एक मिनिट जास्त परवानगी द्यायची नाही. या सगळ्या गोष्टीवर बारकाईने आमचं लक्ष असेल.